नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, तलाठी भरतीबद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट ही समोर येत आहे. नेमकी बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. तलाठी भरती परीक्षेत अठ्ठेचाळीस उमेदवारांना दोनशे पेक्षा जास्त गुण कसे मिळाले, परीक्षा समन्वयकाकडून स्पष्टीकरण. मित्रांनो, पाहूयात संपूर्ण अपडेट. सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस ते चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत तलाठी भरती परीक्षा घेण्यात आलेली होती. या दोनशे गुणांच्या परीक्षेमध्ये तब्बल अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांना दोनशे पेक्षा जास्त गुण मिळाले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ उडाला होता. या प्रकरणी आता राज्य परीक्षा समन्वयकांनी स्पष्टीकरण दिले आहे. टी सी एस मार्फत तलाठी पद भरती परीक्षा घेण्यात आली होती. आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी तलाठी परीक्षा दिली आहे. नॉर्मलायझेशन अर्थात कठीण्य पातळीच्या माध्यमातून समानीकरण करण्याच्या पद्धतीमुळे उमेदवारांचे गुण वाढलेले आहेत. काही उमेदवारांचे सामान्यीकृत गुण हे एकूण गुणांच्या जास्त होऊ शकतात, असा प्रभारी राज्य परीक्षा समन्वय तथा अप्पर जमाबंदी आयुक्त महाराष्ट्र राज्य यांनी प्रसिद्धीपत्रकामध्ये म्हटले आहे. मित्रांनो, या सर्व प्रकारावर नेमके तुमचा किती विश्वास बसतो यावरही मला एक कमेंट करून तुमची जी काही प्रतिक्रिया आहे ती कळवा. पाहूयात याबद्दलची आणखी माहिती. प्रसिद्धीपत्रकात पुढे म्हटले आहे की सामान्यीकृत गुण प्रसिद्ध करणे महत्त्वाचे आहे, कारण जेव्हा निवड प्रक्रिया सुरू करण्यात येईल तेव्हा आरक्षण व सारखे गुण मिळालेल्या अनेक उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांना सर्वाधिक सामान्यीकृत गुण मिळालेले आहेत त्यांची निवड तर्कसंगतीने करता येणे शक्य होते व नेमक्या गुणांबाबत गोंधळ उडत नाही. म्हणजेच मित्रांनो, आपल्या हे लक्षात येत असेल की स्वतःची जी काही चुकी आहे ती लपवण्यासाठी सरकार हे काय काय करू शकते त्याबद्दल काही नवीन सांगायची गरज नाही आहे. चला तर पाहूयात याबद्दलची आणखी माहिती आपण. थोडक्यात, तलाठी पदभरती प्रक्रिया वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आणि वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झाली असल्याने काही शिफ्टमधील परीक्षा सोपी तर काहीची अवघड. कमी अधिक प्रमाणात प्रश्नांची काठिण्यता पातळी बदललेली असते, त्यामुळे नॉर्मलायझेशन केलं जातं. ही प्रक्रिया केंद्रासह राज्यातील अनेक परीक्षांमध्ये राबविली जाते. त्यामुळे अवघड पेपर गेलेल्या उमेदवारांना न्याय मिळतो आणि समान गुण असलेल्या गुणांमध्ये तफावत निर्माण होते, त्यामुळे निवड प्रक्रिया सोपी जाते, असे यावेळी सांगितले गेले आहे. आतापर्यंत जे झालेल्या पेपरमध्ये मित्रांनो, इतिहासात ही सर्वात पहिलीच अशी घटना असेल की ज्यामध्ये जेवढा मार्काचा पेपर आहे त्यापेक्षा जास्त गुण हे विद्यार्थ्यांना मिळालेले असेल. नॉर्मलायझेशनचे नाव द्या किंवा कुठलेही नाव द्या, असे कसे शक्य आहे की जेवढ्या मार्काचा पेपर आहे त्यापेक्षा तुम्ही जास्त मार्क हे विद्यार्थ्यांना कसे देऊ शकता? चला तर मित्रांनो, यावर तुमची ही प्रतिक्रिया काय आहे ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा, जेणेकरून बाकीच्यांनाही तुमची प्रतिक्रिया कळेल. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही बातमी आहे ही सर्व समजलीच असेल आणि असेच जर का नवीन नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.